दरवर्षी amravati जिल्हा परिषदेकडून जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो, परंतु सन दोन हजार एकोणीस वीसचे जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार आजपर्यंत देण्यात आले नाही. हे पुरस्कार तीन जानेवारी दोन हजार एकवीसला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी देण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आणि अखिल भारतीय माळी महासंघाने निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण सभापती आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना केली होती. या मागणीचा विचार करून amravati जिल्हा परिषद प्रशासनाने अंतिम मंजुरीकरिता सदर प्रस्ताव amravati विभागीय आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात आले आहे, परंतु आजपर्यंत त्याला मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे प-, जिल्ह्यातील पंधरा शिक्षक आदर्श पुरस्कारांपासून वंचित आहेत. यामुळे शिक्षक वर्गात नाराजीचा सूर दिसत आहे.
महिला व बाल विकास प्रकल्प तसेच शासन निर्णय यानुसार आज रोजी आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना तीन जानेवारी दोन हजार एकवीस हा दिवस महिला शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याबाबत शासन निर्णयानुसार सर्व शाळांना सूचना देण्याबाबत त्यांना कळविले आहे. तसेच या दिवशी आदर्श शिक्षक पुरस्कार जे फाईल आमचं रखडलेलं आहे मागचं, ते सुद्धा त्यांनासुद्धा या दिवशी पुरस्कार देऊन सन्मानित करावं असं आम्ही माननीय आयुक्त यांना आज रोजी निवेदन दिलेलं आहे. यांनी अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. तर या अनुषंगाने आमची अशी विनंती कमिशनर साहेबांना राहील की यांची दखल घेऊन त्वरित संबंधित त्यांना सूचना द्यावा अशी आमची विनंती आहे.
तर तीन तारखेला
अखिल भारत आज रोजी आमच्यासोबत श्री सुरेश
तीन तारखेला जर शिक्षक दिन साजरा, महिला शिक्षक दिन साजरा झाला नाही किंवा पुरस्काराचं वितरण झालं नाही, संघटना याच्यानंतर काय?
तर संघटना जो म्हणजे त्यांचा निषेध करून पुढील आम्ही कार्य त्या शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू. अखिल भारतीय माळी महासंघात सचिव या नात्याने मी आपणास कळवितो.
महाराष्ट्र शासनाने तीन जानेवारी दोन हजार एकवीस हा दिवस महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी समाजाला मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपले संपूर्ण जीवन वेचले आहे. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा जन्मदिन महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. परंतु विभागीय आयुक्त कार्यालयाच्या आडमुठी धोरणामुळे या शिक्षक पुरस्काराला ग्रहण लागले आहे. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांमध्ये त्यामुळे नाराजी पसरली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.